शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 20 जुलै 2025. कुठल्याही पिकाचे नियोजन करत असताना म्हणजे जमिनीच्या वर येणारं कुठले पीक असो, याला सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा ही खूप महत्वाची आहे. अनेक शेतकरी कमी अंतरामध्ये कपाशी असो, सोयाबीन असो किंवा तूर असो, याचे कमी अंतरामध्ये लागवड करतात. त्या ठिकाणी दोन्ही ओळीतील अंतर कमी असते, त्याचबरोबर दोन्ही तासातील सुद्धा अंतर कमी असते. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जास्तीत जास्त खताचा मारा म्हणजे जास्तीत जास्त खतं टाकतो, DAP टाकतो, 18-18 टाकतो आणि युरिया टाकतो. तर आज आपण माहिती घेऊया की DAP ची गरज सुरुवातीला आहे का? शेतकरी मित्रांनो, DAP मध्ये नत्राचं प्रमाण अधिक आहे, त्यामुळे कपाशी या पिकाचे नियोजन करत असताना आपल्याला DAP हे सुरुवातीला टाकायचं नाही. खत कोणतं द्यायला पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, ज्या खतामध्ये नत्र कमी आणि पोटॅश अधिक आहे अशा प्रकारे खत आपल्याला कपाशी या पिकाचे नियोजन करताना द्यायचं आहे. आता मी तुम्हाला एक लाईव्ह उदाहरण दाखवतो. ज्या शेतामधून आज आपण हा व्हिडिओ शूट करत आहे या ठिकाणी म्हणजेच या प्लॉटला आज आता बघू शकता, या ठिकाणी जे झाड आहेत, आता या झाडातील दोन अंतर जे आहे फक्त 6 इंच आहे आणि या दोन झाडातील जे अंतर आहे बघू शकता, या झाडापासून या झाडाचे जे अंतर आहे दुसऱ्या हे 1 फुटाचं आहे. म्हणजेच इथं 1 फूट अंतर आहे आणि इथं फक्त हे 6 इंच अंतर आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दोन्ही झाडामध्ये काय होईल आता? डायरेक्ट वाढ होईल, कारण या दोन्ही झाडामध्ये स्पर्धा निर्माण होईल. आणि हीच आपण चूक करतो की लावताना दोन्ही झाडातील जे अंतर आहेत, आता बरेच शेतकरी म्हणतात अमृत पॅटर्न मध्ये सुद्धा 1 फुटावर लागवड आहे, पण अमृत पॅटर्न मध्ये सुरुवातीला लावताना 1 फुटाने आहे, पण नंतर वाज, नरगा आणि उभाट झाड आपण उपटून काढतो. आता बरेच शेतकरी म्हणतील मग आम्ही सुरुवातीला 2 फूट लावलं तर जमणार नाही का? पण असं चालत नाही, कारण यामध्ये आता हे जे दोन झाड आहेत याची आपल्याला ओळख कधी होईल? 50-55 दिवसाच्या दरम्यान आपल्याला हे समजेल की याच्यातलं वान झाड कोणतं आहे, नरगा झाड कोणतं आहे, उभाट वाढणार झाड कोणतं आहे किंवा नॉन बीटी झाड कोणता आहे, याची ओळख आपल्याला 35, 40 ते 50 दिवसाच्या दरम्यान होईल आणि तेव्हाच आपण हे काढू शकतो. सुरुवातीला बी टोकन करताना आपल्याला ओळखायला येणार नाही. आता या दोन झाडामध्ये काय होईल? डायरेक्ट स्पर्धा होईल. स्पर्धा झाली म्हणजे काय होईल? या दोन फांद्यातलं जे अंतर आहे, जिथं आपल्याला फक्त 3 बोटं यायला पाहिजे त्या ठिकाणी 4 ते 5 बोटं आपल्याला बघायला मिळेल. म्हणजेच या ठिकाणी खत न टाकता सुद्धा आपल्याला कपाशीचं उत्पादन म्हणजे सरासरी जे आपलं आहे 7-8 क्विंटल तेवढं येईल. पण या ठिकाणी काय होईल, जसं आता इथे 1 फूट आहे, या दोन्ही झाडापेक्षा या दोन झाडाची जी उंची आहे, म्हणजे विशेषतः या झाडाची उंची या झाडा एवढी होणार नाही, कारण याला स्पर्धा बाजूला नाही. आणि यामध्ये जे आहे म्हणजे फळफांद्यातलं अंतर आहे बरोबर आपण मेंटेन 3 बोट, 3 बोटाच्या आत आपण चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवू शकतो. पण इथं काय होईल, डायरेक्ट वाढून जाईल. आणि अशा ठिकाणी सुद्धा आपण DAP सारखे 18-18 सारखे खतं देतो आणि त्याचबरोबर फवारणी करताना सुद्धा अधिक प्रमाणात टॉनिक, स्टिम्युलंट, वरखत याचा वापर करतो, म्हणजेच PGR अधिक प्रमाणात वापरतो. याच्यामुळे कपाशी पिकाचे नियोजन करत असताना आपल्याला दाटण दोन झाडातील अंतर एकदम जवळ ठेवायचं नाही आहे. ज्या ठिकाणी 5 इंच आहे, 6 इंच आहे त्या ठिकाणी एक झाड काढून टाका. आता हे मी तुम्हाला उदाहरणासाठी दाखवतोय. परत इथून 25 ते 30 दिवसाला या दोन झाडाची काय कंडिशन होईल हे सुद्धा आपण मी समोरच आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवेल.